केळीचा दोर आणलेला आहे ना, त्याने पोटली बांधायची अशी. छान अशी पोटली तयार झालेली आहे. छान आपली बिर्याणी तयार झालेली आहे. भात असा मोकळा मोकळा झालेला आहे, पाहू शकता. नमस्कार मित्रांनो, welcome to Sawan vlog thirteen ninety four. तर आज आहे रविवार आणि रविवार म्हणजे चिकन मटन आलंच आणि मासे तर सध्या भेटत नाही, भरपूर पाऊस सुरू आहे ना, म्हणून मग आज आमच्याकडे चिकन आणलेलं आहे आणि आज आम्ही चिकन बिर्याणीचा बेत बनवलेला आहे. आणि चिकन बिर्याणी रोज रोज त्याच त्याच प्रकारची खाऊन कंटाळा येतो, म्हणून आज आम्ही वेगळ्या पद्धतीची आज चिकन बिर्याणी बनवणार आहोत आणि ती म्हणजे केळीच्या पानातली पोटली बिर्याणी बनवणार आहोत. त्याच्यासाठी चला आम्ही केळीची पानं काढून घेऊया. आणि हे केळीचे दोर असतात ते पण काढूया. चिकन बिर्याणी बनवण्यासाठी दीड किलो चिकन घेतलेलं आहे आणि स्वच्छ असं तीन वेळा धुवून घेतलेलं आहे आणि मीडियम साईजचे असे पीस बनवलेले आहे. आता आम्ही चिकन हे मीठ मसाला लावून मॅरिनेट करून अर्ध्या तासासाठी ठेवूया. एक चमचा आल्या लसणाची पेस्ट, एक चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, एक चमचा धणे पावडर, पाव चमचा जिरं पावडर, घरगुती गरम मसाला एक चमचा, बिर्याणी मसाला एक चमचा, त्याच्यात अर्ध लिंबू पिळूया, चवीनुसार मीठ, मूठभर ओली कोथिंबीर, मूठभर पुदिन्याची पानं. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. व्यवस्थित असं चिकन मीठ मसाला लावून घेतलेला आहे आणि आता आम्ही ते अर्ध्या तासासाठी मॅरिनेट व्हायला ठेवूया झाकून. बिर्याणी बनवण्यासाठी काजूगर घेतलेले आहेत अर्धी वाटी, ते आम्ही फ्राय करून घेऊया. चुलीवर कढईत तेल तापत ठेवलेलं आहे, तेल पण व्यवस्थित तापलेलं आहे.
छान असे काजूगर तळून घेतलेले आहे आणि आता एक्स्ट्रा तेल आहे ते निथळून घेऊया. बरिस्ता बनवण्यासाठी चार कांदे उभे पातळ चिरून घेतले आहे, त्याच्यात थोडं मीठ घालून बरिस्ता बनवूया. सोनेरी रंगावर छान असा कांदा तळून झालेला आहे आणि आता तो आम्ही काढून घेऊया. एक्स्ट्रा तेल आहे ते असं निथळून घेऊया आणि एका ताटावर असा पसरून घेऊया. मग एकदम तो कुरकुरीत होणार, असा पसरून ठेवायचा. चुलीवर मातीच्या पातेल्यात दोन तांब्या पाणी तापत ठेवलेलं आहे. राईस बनवायचा आहे, बिर्याणी राईस म्हणून. अर्धा किलो बासमती राईस घेतलेला आहे आणि तो तीन वेळा स्वच्छ धुवून घेऊया. आणि बिर्याणी बनवताना असे जुने तांदूळ घ्यायचे, नवे तांदूळ घ्यायचे नाही. मग छान असा मोकळा मोकळा भात तयार होतो. तीन वेळा स्वच्छ असे बासमती राईस धुवून घेतलेले आहे. आता त्याच्यावर आम्ही पाणी ओतून ठेवूया वर येईपर्यंत. पाणी पण इकडे उकळलेलं आहे, त्याच्यात आम्ही हे खडे मसाले घालूया. दोन तमालपत्र, दोन मसाला वेलच्या, दोन सुगंधित वेलच्या, दालचिनीचा तुकडा, एक स्टार फूल, सहा लवंग, दहा मिरी, अर्धा चमचा शहाजिरं, अर्ध लिंबू, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा साजूक तूप, ओली कोथिंबीर, पुदिन्याची पानं.
व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता त्यात तांदूळ घालूया. तांदूळ आता व्यवस्थित असे हे ढवळून घेऊया आणि पंच्याहत्तर टक्के आम्ही भात शिजवून घेऊया. झाकण ठेवूया, अर्ध झाकण ठेवून. छान असा पंच्याहत्तर टक्के भात शिजवून घेतलेला आहे आणि आता तो गाळून घेऊया. राईस आता आम्ही परातीत ओतून घेऊया. थंड व्हायला ठेवूया. अर्धा तास मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन फ्राय करून घेऊया. चुलीवर एक फ्राय पॅन ठेवलेला आहे. कांदा तळलेलं तेल त्याच्यात घालूया एक चमचा. फ्राय म्हणजे शॅलो फ्राय करून घ्यायचं, एकदम तळायचं नाही. पाच मिनिटं एका बाजूने शॅलो फ्राय करून घेतलेलं आहे चिकन. आता ते परतून घेऊया. दोन्ही बाजूनी पाच पाच मिनिटं शॅलो फ्राय करून घेतलेलं आहे चिकन. आता ते आम्ही काढून घेऊया. आता दुसऱ्या बॅचचं पण राहिलेलं चिकन फ्राय करून घेऊया. दुसऱ्या बॅचचं पण चिकन शॅलो फ्राय करून घेतलेलं आहे, काढून घेऊया. चुलीवर मातीचं पातेलं ठेवलेलं आहे. त्याच्यात दोन चमचे बरिस्त्याचं तळलेलं तेल घालूया. फोडणीसाठी दोन कांदे उभे पातळ चिरून घेतलेले आहेत. चार हिरव्या मिरच्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. दोन टोमॅटो घेतलेले आहे बारीक चिरून. आल्या लसणाची पेस्ट एक चमचा, बिर्याणी मसाला दोन चमचे, लाल तिखट, घरगुती गरम मसाला, हळद आणि धणे पावडर. तेल तापलेलं आहे, त्याच्यात कांदा घालूया, हिरव्या मिरचीचे तुकडे. दोन मिनिटं परतून घेऊया कांदा आणि हिरव्या मिरचीचे तुकडे. दोन मिनिटं कांदा परतून घेतलेला आहे, तेथून आल्या लसणाची पेस्ट घालूया. एक मिनिट परतून घेऊ. आल्या लसणाची पेस्ट, कांदा, मिरची व्यवस्थित परतून घेतलेला आहे. आता त्यात आम्ही टोमॅटो घालूया. कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, आल्या लसणाची पेस्ट व्यवस्थित परतलेली आहे. त्याच्यात एक चमचा लाल तिखट घालूया, पाव चमचा हळद, घरगुती गरम मसाला एक चमचा, धणे पावडर अर्धा चमचा, बिर्याणी मसाला एक चमचा. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. चवीनुसार मीठ, पुदिन्याची पानं, ओली कोथिंबीर, एक वाटी पाणी. झाकण ठेवून पाच मिनिटांची उकळी काढूया. छान अशी ग्रेव्हीला उकळी आलेली आहे. त्यात आम्ही चिकन घालूया, शॅलो फ्राय करून ठेवलेला. त्यात बरिस्ता घालूया, मिक्स करूया. आता आम्ही हे चिकन आणि ग्रेव्ही उतरून घेऊया. केळीची पानं घेतलेली आहेत, ती आम्ही चुलीवर अशी शेकून घेऊया. आता खाली एक मोठं असं भांडं घेऊया, त्याच्यात हे केळीचं पान घालूया. दुसऱ्या बाजूने असं पान घालूया. बिर्याणीची आम्ही लेअरिंग करून घेऊया. खाली तळाला असं चिकन घालूया.
त्याच्यावर पुदिना घालूया, ओली कोथिंबीर आणि हा मोकळा मोकळा बनवून घेतलेला राईस घालूया. तमालपत्र पाहिजे तर ठेवायचं, नाही तर काढून टाकायचं. त्याच्यावर काजूचे गर घालूया, त्याच्यावर पुदिना घालूया, ओली कोथिंबीर, तळून ठेवलेला बरिस्ता, एक चमचा साजूक तूप. पुन्हा त्याच्यावर ग्रेव्ही घालूया आणि चिकन घालूया. त्याच्यावर राईस घालूया, वर काजूचे गर घालूया, ओली कोथिंबीर आणि पुदिना, बरिस्ता, एक चमचा साजूक तूप. केळीचा दोर आणलेला आहे ना, त्याने पोटली बांधायची अशी. अजून एक दोरा बांधूया केळीचा. छान अशी पोटली तयार झालेली आहे. छान अशी आम्ही पोटली बिर्याणी बनवलेली आहे. आणि चुलीवर पातेल्यात इकडे पाणी पण तापत ठेवलेलं आहे, त्याच्यावर एक चाळणी ठेवलेली आहे आणि त्याच्यात ही आम्ही पोटली ठेवूया आणि पंधरा मिनिटांसाठी वाफून घेऊया. त्याच्यावर जड वजन खलबत्त्याचं ठेवूया आणि पंधरा मिनिटांसाठी वाफून घेऊया ही पोटली बिर्याणी. पंधरा मिनिटं झालेली आहे. छान अशी बिर्याणी पण आमची शिजली असणार, पाहूया.
उतरून घेतलेली आहे. पाच मिनिटं आम्ही थंड होऊ देऊ. केळीचे दोर बांधलेले ते सोडून घेऊ. पाहू शकता, छान अशी आपली बिर्याणी तयार झालेली आहे आणि एकदम घमघमाट सुटलेला आहे बिर्याणीचा. छान आपली बिर्याणी तयार झालेली आहे. भात असा मोकळा मोकळा झालेला आहे, पाहू शकता. तुम्ही पाहिलीत ना, आज आम्ही केळीच्या पानातली मस्त अशी पोटली बिर्याणी बनवलेली आहे. एक दिवस काहीतरी वेगळं असं बनवायचं. तुम्ही पण अशी पोटली बिर्याणी बनवा केळीच्या पानातली आणि कशी झाली ती मला कमेंट करून सांगा. आणि बिर्याणीचा एवढा घमघमाट सुटलेला आहे, मला आता तर राहवत नाही. मी आता तुम्हाला ती खाऊन दाखवते. छान अशी बिर्याणी तयार झालेली आहे, या खायला. राईस पण एकदम मोकळा मोकळा असा तयार झालेला आहे आणि मस्त अशी बिर्याणी तयार झालेली आहे. आणि लेग पीस पण छान असे शिजलेले आहेत, पाहू शकता, गरम गरम आहेत. आता मी तुम्हाला हा खाऊन दाखवते. एकदम असं ज्युसी ज्युसी चिकन तयार झालेलं आहे. आजची आमची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ आवडली तर लाईक करा. अशीच एक आम्ही नवीन रेसिपी घेऊन पुन्हा येऊ. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. बाय.